भारतीय जनता पक्षाचे विधान परिषद सदस्य प्रवीण दटके यांनी vidharbhaतील जंगलांना लागून असलेल्या आदिवासींच्या जमिनींच्या खरेदी विक्रीचा मुद्दा सभागृहात सादर केला. vidharbhaतील आदिवासींच्या जमिनी खोट्या कागदपत्रांच्या आधारे बळकावल्या जात असून त्यांनी विशेषतः व्याघ्र प्रकल्पांच्या आजूबाजूच्या जमिनींचा उल्लेख केला आणि यावर चौकशीची मागणी केली. या मागणीवर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी nagpur आणि amaravati विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून चौकशी करणार असल्याचं आश्वासन दिलं.
vidharbhaत पण अनेक ठिकाणी म्हणजे गडचिरोली जिल्हा असेल, आमचं देवलापार असेल nagpur जिल्ह्यातलं, अशा अनेक ठिकाणी मोठमोठ्या आदिवासींच्या जमिनी लीज आउट करून खोटे कागदपत्र करून स्वतःच्या नावावर सातबारे करून घेतल्याच्या अनेक तक्रारी आम्ही nagpur कलेक्टर असेल, विभागीय आयुक्त nagpur असेल यांच्याकडे अनेक वेळा दिल्या आहेत. मोठ्या प्रमाणात आदिवासी लोकांवर अन्याय होतो आहे आणि मोठमोठे रिसॉर्ट म्हणजे जिथे जंगल आहे त्याला लागून असलेल्या आदिवासींच्या जमिनी बळकावून त्याच्यावर मोठमोठे रिसॉर्ट करण्याचा प्रयत्न ताडोबा असेल, मेळघाट असेल, इकडे आपलं पेच असेल, अशा सगळ्या ठिकाणी देवलापार असेल, आपलं हिंगणा असेल, अशा सगळ्या ठिकाणी हे असं होत आहे.
प्रश्न विचारा, प्रश्न.
माझी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना माझा एक सामान्य प्रश्न आहे की अशा सगळ्या जमिनींचा किंवा nagpur विभाग असेल, amaravati विभाग असेल, अशा सगळ्या ठिकाणी एक चांगली चौकशी समिती करून याची चौकशी आपण करणार आहोत का आणि तिथल्या आदिवासींना आपण न्याय देणार आहोत का?
सन्माननीय दटके साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, शासनाला खरं म्हणजे त्यांची सूचना चांगली आहे आणि तीच न्याय देण्याची भूमिका आमच्या आदिवासी बांधवांना शासनाची आहे. म्हणून दोन्ही विभागीय आयुक्त जे आहेत, nagpur आणि amaravati, दोन्ही विभागीय आयुक्तांना त्या सगळ्या प्रकाराची चौकशी करण्याच्या सूचना देण्यात येतील आणि सभापती महोदय आलेल्या चौकशी अहवालानंतर आवश्यक ती कारवाई करण्यात येईल.
ठीक आहे.
जमिनी दिल्या होत्या त्याही जमीन फेरफार करण्याचा मोठा प्रयत्न सुरू आहे आणि शासनाची जमीन वाया चालली आहे, भूमाफियांच्या खिशात चालली आहे. माझी आपल्या माध्यमातून माननीय महसूल मंत्र्यांना विनंती आहे, याही बाबतीत त्यांनी चौकशी लावावी आणि शासनाची जमीन परत घ्यावी.
सभापती महोदय, ह्या चौकशीच्या ज्या आपण सूचना दिल्या आहेत त्यात अंतर्भाव करण्यात येईल.
अखत्यारीमध्ये समावेश करा.